आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी बाबासाहेब मोहन पवार पाटील. मोहोळ तालुक्यामध्ये अ, सध्याला जे उमेदवार आहेत राम सातपुते, त्यांना प्रत्येक गावामध्ये विरोध होतो आहे. त्या विरोधाचं कारण काय हे जर शोधलं तर असं दिसतं की आम्ही जरांगे पाटील साहेबांच्या समोर संपूर्ण मोहोळ तालुका आणि मोहोळ तालुका परिसरातील सर्व गाव तसंच अंकोली गाव हे ह्या आंदोलनाचं केंद्रबिंदू ठरलं. आणि मग अंकोली गावातील मराठा नव्हे तर संपूर्ण मोहोळ तालुक्यातील मराठा समाज हा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं त्यांच्या निष्ठेनं त्यांचे असणारी जी पोटतिडकी आहे समाजाबद्दल, आरक्षणासाठी असणारे जे मराठा बांधवांनी जो त्रास सहन केला आहे याबद्दल त्यांनी जे आंदोलनं केली, जे उपोषण केलं, त्यामध्ये मराठा असणाऱ्या स्त्रियांवर लाठीचार्ज केला, डोक्यांना लागलं गेलं, गोळ्या घातल्या गेल्या, ह्या सगळ्याचा परिणाम हा भाजप उमेदवारांना सोलापूर लोकसभा मतदारसंघात तर भोगावा लागतच आहे, परंतु तो महाराष्ट्रात सुद्धा ज्या ज्या ठिकाणी मराठा प्रभावी आहे त्या ठिकाणी त्यांना तो भोगावा लागेल हे निश्चित आहे. ही जे काय अडवलं गेलं राम सातपुतेंना, ही नैसर्गिक अशा प्रकारची असणारी प्रतिक्रिया आहे प्रत्येक गावातील. कारण का झालेला दहा वर्षातील अन्याय, समाजामध्ये झालेली असणाऱ्या अनेक जातीपातीमध्ये झालेलं भांडण, धनगरांना मराठ्या विरोधात घालायचं, दलितांना मराठ्या विरोधात घालायचं, ओबीसीला मराठीच्या विरोधात घालायचं, हे जे चाललंय, मुसलमानांना मराठींच्या विरोधात घालायचं, आणि ह्या सगळ्यांचा असणारा एक जो धग होती, राग होता, तो त्या जनतेनं दाखवून दिलेला आहे. आम्ही पहिल्यांदा शंकर वाघमारेचा निषेध व्यक्त करतो, परंतु त्याच शंकर वाघमारेला ओपनमधून, पुरुषमधून ओबीसी असताना येथील प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात ह्या मराठ्यांनी मतं दिली, मराठ्याचा माणूस पाडून ह्या ओबीसी असताना निवडून दिलं, हे त्यांचं कर्तृत्व नव्हतं, तर ह्या ठिकाणचा त्यावेळेचा राग होता. म्हणून आम मराठा समाजानं कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. जातीपातीच्या पलीकडे गेलेली एकच जात आहे, ती म्हणजे मराठा. मराठा म्हणजे माझं गाव, मराठा म्हणजे महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक सकल जातीचा माणूस म्हणजे ह्या मराठाच आहे, अशी असणारी धारणा मराठा बांधवांची आहे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.